श्री देवी भागवत अध्याय चौथा, मंगलाचरण. ऋत्वाक मुनींच्या मुलाची कथा. महामुनी सूत पुढे सांगू लागले. सुद्युम्नाची कथा ऐकून अगस्ती ऋषींना खूप आनंद झाला, म्हणून त्यांनी कार्तिक स्वामींना अजून एक कथा सांगण्यासाठी आग्रह केला. तेव्हा कार्तिक स्वामींनी अगस्ती ऋषींना ऋत्वाक मुनींच्या मुलाची कथा सांगण्यास सुरुवात केली. फार पूर्वी ऋत्वाक नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांना एक मुलगा होता. त्या मुलाचा जन्म रेवती नक्षत्राच्या शेवटच्या चरणावर झाल्यामुळे गंडांत योग आला होता. त्यामुळे त्या मुलाच्या जन्मापासूनच ऋत्वाक ऋषींच्या सुखाला जणू ओहोटीच लागली. त्यांचा मुलगा अतिशय दुष्ट होता. तो मुलगा ऋत्वाक ऋषी आणि त्यांच्या पत्नीला अजिबात जुमानत नसे. त्यामुळे ऋत्वाक ऋषी व त्यांची पत्नी नेहमी दुःखी असे. अशा दुःखामध्ये काही काळ गेल्यानंतर ऋत्वाक ऋषी गर्गमुनींपाशी आले आणि त्यांना विचारले की असे का बरे झाले असावे. गर्गमुनी ज्योतिषविद्येचे उत्तम जाणकार होते. गर्गमुनी म्हणाले, या मुलाचा जन्म रेवती नक्षत्राच्या चौथ्या चरणावर झाल्यामुळे हा अतिशय दुष्ट असा निपजला आहे. रेवती नक्षत्राचा चौथा चरण गंडांत योग असतो. आता यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे विश्वाची जननी दुर्गा भवानी तिला शरण जाऊन तिची आराधना करणे. रेवती नक्षत्राबद्दल ऐकून ऋत्वाक ऋषींना खूप राग आला आणि रागाच्या भरात त्यांनी रेवती नक्षत्राच्या देवतेला शाप दिला की ती आकाशातून स्थानभ्रष्ट होऊन खाली पडेल. त्या शापाचा उच्चार होता क्षणीच ती देवता तिच्या स्थानापासून ढळली आणि स्वतेजाने तळपट चमचमाट करीत पृथ्वीवर कुमुद नावाच्या पर्वतावर कोसळली. त्यामुळे तो पर्वत तेव्हापासून रैवत या नावाने प्रसिद्ध झाला. पुढे ऋत्वाक ऋषींनी दुर्गा भगवतीची आराधना केली आणि देवीच्या प्रसादाने सर्व दुःखातून मुक्त झाले. कार्तिक स्वामी पुढे म्हणाले की रेवतीच्या तेजापासून एक मुलगी निर्माण झाली. तिला प्रमुच नावाच्या मुनींनी उचलून आणली आणि तिचे नाव रेवती असे ठेवले. त्यांनी तिला स्वतःच्या मुलीप्रमाणे वाढवले. रेवती जेव्हा वयात आली तेव्हा प्रमुच मुनी तिच्यासाठी योग्य वर शोधू लागले, परंतु खूप प्रयत्न करून सुद्धा योग्य वर न मिळाल्याने प्रमुच मुनी हवनकुंडापाशी बसून अग्नीची प्रार्थना करू लागले. काही वेळाने अग्निदेव प्रसन्न झाले. त्यांनी सांगितले की रेवतीसाठी दुर्दम नावाचा पती निश्चित आहे. तो धार्मिक, बलवान, शूर, विजयी आणि मधुर वाणीने युक्त असा आहे. हे भविष्य ऐकून मुनींची काळजी दूर झाली. पुढे दैवयोगाने अचानक दुर्दम नावाचा राजा प्रमुच मुनींच्या आश्रमात आला.
राजा दुर्दम विक्रमशील राजाची पत्नी कालिंदी हिच्या पोटी जन्मास आला होता. राजा दुर्दमला बघून प्रमुच मुनींना खूपच आनंद झाला. प्रमुच मुनींनी राजा दुर्दमला मागील सर्व वृत्तांत सांगितला आणि आपली मुलगी रेवती हिच्याशी विवाह करण्यास सुचवले. त्यानंतर राजाने देखील विवाहाला संमती दिली. परंतु रेवतीने मात्र प्रमुच मुनींकडे आग्रह धरला की तिचा विवाह रेवती नक्षत्रावरच करावा. मग प्रमुच मुनींनी रेवती नक्षत्राच्या देवतेची मूळ ठिकाणी स्थापना केली आणि आपली मुलगी रेवतीचा विवाह रेवती नक्षत्रावर राजा दुर्दमशी लावून दिला. विवाह झाल्यानंतर प्रमुच मुनींनी राजाला विचारले की तुझी कोणती इच्छा असेल तर सांग, ती मी पूर्ण करेन. तेव्हा राजा दुर्दम म्हणाला, मुनी, माझा जन्म स्वयंभुव नावाच्या कुळात झाला आहे, म्हणून ऋषींच्या कृपेने त्याला असा मुलगा व्हावा जो मन्वंतराच्या अनेक अधिपतींपैकी एक असेल. तेव्हा प्रमुच मुनी म्हणाले, यासाठी तू देवीची आराधना कर, तिच्या प्रसादाने तुझी इच्छा पूर्ण होईल. पुढे प्रमुच मुनी म्हणाले की तू देवी भागवताचे 5 वेळा श्रवण कर, म्हणजे तुला इच्छित पुत्राचा लाभ होईल. राजा दुर्दम खूप आनंदित झाला. त्यानंतर राजाने ऋषींची आज्ञा घेऊन आपल्या नगरात आला. त्यानंतर खूप दिवसांनी त्यांच्या नगरात लोमश नावाचे ऋषी आले. दुर्दम राजाने ऋषींचे स्वागत केले आणि म्हणाले की ऋषीमुनी, माझी अशी इच्छा आहे की तुमच्याकडून 5 वेळा देवी भागवत ऐकावे. लोमश ऋषी हे ऐकून अतिशय प्रसन्न झाले. मग एका चांगल्या मुहूर्तावर विधिपूर्वक शुभारंभ करून राजाने आपली पत्नी रेवती हिच्यासोबत 5 वेळा देवी भागवत पुराणाचे श्रवण केले. समाप्तीच्या दिवशी लोमश ऋषींना भरपूर दक्षिणा दिली. 5 कुमारिकांना व ब्राह्मणांना भोजन दिले. याचा परिणाम म्हणून लवकरच राणी रेवतीला दिवस गेले. पुढे त्यांना एक सद्गुणी मुलगा झाला. त्या मुलाचे नाव रेवत असे ठेवले. नंतर ब्रह्मदेवाने त्याची मनु या पदावर नेमणूक केली आणि तो रेवंत मन्वंतराचा शासक होऊन नीतिपूर्वक पृथ्वीवर सत्ता चालवू लागला.